नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये मी स्वतः डॉक्टर राजकुमार आडकर. NEET UG 2024ची प्रोसेस ऑगस्ट महिन्यातल्या 14 ऑगस्टपासून सुरू होणार आहे. याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आज आपण बनवतो आहे की ज्या विद्यार्थ्यांना अगदी जस्ट इलिजिबल म्हणजे नीटमध्ये स्कोअर 162पेक्षा जास्त ओपन आणि EWS कॅटेगरीच्या, EWS सोडून आणि ओपन सोडून OBC, central OBC आणि SC ST असणाऱ्या विद्यार्थ्यांना 127पेक्षा जास्त मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी संपूर्ण भारत देशामध्ये असणाऱ्या 51 DEEMED युनिव्हर्सिटीच्या MBBS ॲडमिशनमध्ये पॉंडेचेरी आणि तमिळनाडू या परिसरामध्ये तमिळनाडू राज्यामध्ये जवळपास 12 कॉलेजेस आणि पॉंडेचेरी राज्यामध्ये एकूण 4 DEEMED युनिव्हर्सिटीज आहेत. आणि या DEEMED युनिव्हर्सिटीमध्ये आपल्याला ॲडमिशन घेण्यासाठी जो फीज आणि निगोशिएशनच्या संदर्भामध्ये संपूर्ण इत्थंभूत माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. वास्तविक पाहता आपण यामध्ये 4 राऊंड MCCच्या ऑल इंडिया कोट्याच्या राऊंडमधून होत असतात. या सर्व कॉलेजमध्ये आपण आजपर्यंत व्हिजिट केलेले आहे. आपल्या सर्वांना मी प्रत्येक कॉलेजमध्ये जे काही फीज आहे ते तामिळनाडूमधील असणाऱ्या संपूर्ण 12 कॉलेजेसचे मी पहिल्यांदा नावं सांगतो. त्यामधले काही कॉलेजेसमध्ये जवळपास एक 3, 4, 5 कॉलेज सोडले तर राहिलेल्या 7 ते 6 कॉलेजेसमध्ये आपल्याला FEE NEGOTIATION म्हणजे फीज कमी करून मिळत असते. त्यामधील पहिलं कॉलेज आपण धरून चाललं आहे ACS medical college Chennai. या ठिकाणी 150 सीट्स आहेत, 25,50,000 रुपये फीज आहे. या कॉलेजमध्ये सुद्धा आपल्याला FEES NEGOTIATION होते, मी तुम्हाला पुढे सांगेन. Chettinad hospital and research centre Kanchipuram या ठिकाणी 24,50,000 रुपये फीज आहे. चेट्टीनाड कॉलेजमध्ये FEE NEGOTIATION होत नाही. मीनाक्षी मेडिकल कॉलेज कांचीपुरम 22,50,000 रुपये एवढी फीज आहे, ती आता 23.5 झाले. या ठिकाणी FEE NEGOTIATION होते. सविता मेडिकल कॉलेज चेन्नई 250 सीट्स आहेत, या ठिकाणी 24,75,000 रुपये एवढी फीज आहे. या ठिकाणी कसल्याही प्रकारचं फीचं निगोशिएशन होत नाही. श्री बालाजी मेडिकल कॉलेज चेन्नई या कॉलेजमध्ये 250 सीट्स आहेत, या ठिकाणी 25,50,000 रुपये एवढी फीज आहे. या ठिकाणी सुद्धा आपल्याला FEE NEGOTIATION होते. श्री सत्यसाई मेडिकल कॉलेज कांचीपुरम 250, कांचीपुरममध्ये असणारं 250 सीटचं हे कॉलेज आहे. या ठिकाणी चेन्नईमधलंच हे पण कॉलेज आहे. या ठिकाणी आपल्याला 22 लाख रुपये एवढी फीज आहे. ह्याच ठिकाणी सुद्धा आपल्याला FEE NEGOTIATION होते.
Shri Ramchandra medical college Chennai 28,13,000 रुपये फीज आहे, परंतु हे टॉपचं कॉलेज आहे, या ठिकाणी Fees Negotiation होत नाही. टॉपचं कॉलेज आहे भारत देशामधलं. SRM medical college Chennai या ठिकाणी सुद्धा 25 लाख रुपये एवढी फीज आहे, या ठिकाणी सुद्धा Fees Negotiation होत नाही. Vinayaka mission medical college Salem, Bharat medical college Chennai 18,50,000 आणि 24 लाख रुपये एवढी फीज आहे. श्री ललितांबिकाई मेडिकल कॉलेज चेन्नई 19 लाख रुपये फीज आहे. वेल्स मेडिकल कॉलेजमध्ये 21 लाख रुपये फीज आहे. या सर्व मेडिकल कॉलेजेसमध्ये वेल्स, श्री ललितांबिकाई, भारत आणि विनायका मिशन या सर्व मेडिकल कॉलेजेसमध्ये आपल्याला Fees Negotiation म्हणजे कमी करून फीज मिळते. Arupadai medical college Puducherry, Mahatma Gandhi medical college Pondicherry, Lakshminarayan medical college Pondicherry आणि Vinayaka missions medical college Karaikal Pondicherry हे सुद्धा या सर्व मेडिकल कॉलेजची फी 22-23 लाख रुपये पर इयर आहे. या पॉंडिचेरीमधील महात्मा गांधी मेडिकल कॉलेज पॉंडिचेरी या ठिकाणचं कसल्याही प्रकारचं Fees Negotiation होत नाही. हे सोडून बाकीच्या सर्वमध्ये Fees Negotiation होत आहे. आता ज्या कॉलेजमध्ये Fees Negotiation म्हणजे फीज कमी होते आणि किती होऊ शकते हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. ACS medical college Chennai, Meenakshi medical college Chennai Kanchipuram, त्यानंतर Shri Sathya Sai medical college Kanchipuram, Shri Balaji medical college, Bharat medical college, Vinayaka missions medical college, Lalithambigai medical college, Vels medical college, Arupadai medical college, Lakshminarayan medical college आणि विनायका मिशन मेडिकल कॉलेज कराईकाल या सगळ्या युनिव्हर्सिटीमध्ये 16 लाखापासून ते 19 लाखापर्यंत जस्ट एलिजिबल असणाऱ्या विद्यार्थ्यांना, 127पेक्षा जास्त मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना Fees Negotiation प्रत्येक राऊंडमध्ये करून आपल्याला मिळत असतं. याचा कट ऑफ मी सांगणार नाही, कारण जस्ट एलिजिबल असलं तरी तुम्हाला या ठिकाणी नंबर लागतो. वास्तविक पाहता भारत देशातल्या इतर DEEMED कॉलेजमध्ये NRI कोट्यासाठी तर वेगळी एक्स्ट्रा फी लागते, परंतु या मेडिकल कॉलेजेसमध्ये मात्र आपल्याला फीज कमी करून मिळते, कारण कमी जागेमध्ये म्हणजे एकाच शहरामध्ये एवढे सगळे कॉलेजेस आहेत. अगदी चेन्नई आणि पॉंडिचेरी या एवढ्याच पट्ट्यामध्ये जवळपास 16 DEEMED युनिव्हर्सिटी आहेत. प्रत्येक ठिकाणी 200-250 सीट्स आहेत. त्यामुळं इथलं कट ऑफ आहे तो कमी आहे, त्यामुळं Fees Negotiation करून मिळतो. आपले गेल्या वर्षी खूप सारे विद्यार्थ्यांचं ॲडमिशन झालं आहे. आपल्याकडे हे ॲडमिशन आम्ही करून देतो. ज्या ज्या विद्यार्थ्यांना या कॉलेजेसमध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे, पहिल्या राऊंडमध्ये एकदमच खूप कमी 200पेक्षा कमी मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना 18 किंवा 19 लाख रुपये पर इयर 5 वेळा भरावे लागते. संपूर्ण या सर्व फीजमध्ये 5 वर्षाची फीज आपल्याला भरावी लागत असते.
तर या सर्व कॉलेजेसमध्ये आपल्याला ॲडमिशन घ्यायचं असेल तर आपल्याकडे त्याचं बुकिंग करावं लागतं. 5 लाख रुपये भरून यावं लागतं कॉलेजकडे. अगोदर बुकिंग करून आलं तरच तुमची फीज निगोशिएट होते. डायरेक्ट काउन्सिलिंगमध्ये गेला आणि तुमचा नंबर लागला तर तुम्हाला कसल्याही प्रकारचे फीजमध्ये सवलत मिळत नाही. हा सगळ्यात महत्त्वाचा टॉपिक आहे. हे बुकिंग करण्याची सिस्टम 100% आहे, परंतु काउन्सिलिंग प्रोसेस मात्र ही ऑनलाईन होते. ऑनलाईन लिस्टिंगमधून तुमचा नंबर आला तरच तुम्हाला ते कॉलेज मिळणार आहे, नाही तर कसल्याही प्रकारचं डायरेक्ट ॲडमिशन होत नसतं. एकंदरीत या DEEMED युनिव्हर्सिटीच्या 16 कॉलेजमधील जवळपास 10 ते 11 कॉलेजेसमध्ये आपण फीज 16 लाखापासून ते 19 लाखापर्यंत 5 वेळा भरून DEEMED युनिव्हर्सिटीमध्ये ॲडमिशन करण्याची प्रोसेस आपण करतो. राऊंड 1, 2 आणि 3, जसजसे तिसऱ्या राऊंडमध्ये, चौथ्या राऊंडमध्ये, स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये सुद्धा Fees Negotiation होतं, परंतु पहिल्या राऊंडमध्ये Fees Negotiation कमी होतं, चौथ्या राऊंडमध्ये मात्र खूप जास्त होतं, परंतु मेरिट मात्र वाढत जात असतं. ज्याला खूपच कमी मार्क्स आहेत, 200पेक्षा कमी, अशा विद्यार्थ्यांनी पहिल्याच राऊंडमध्ये फी निगोशिएशनसाठी यायला पाहिजे. हा व्हिडिओ अशा विद्यार्थ्यांसाठी आहे ज्यांना 90 लाखाच्या आसपास किंवा 80 ते 95 लाखाच्या आसपास टोटल ॲडमिशन डिव्हायडेड बाय 5 तुकड्यामध्ये, पाच इन्स्टॉलमेंट्समध्ये फीस भरून आपल्याला DEEMED युनिव्हर्सिटीमध्ये MBBS करायची इच्छा आहे, अशा सर्व विद्यार्थ्यांनी या आपल्या टीम करिअर मेकिंग गायडन्सच्या आपलं पॉंडिचेरी मध्ये एक ऑफिस आहे, त्याचबरोबर आपलं चेन्नईमध्ये सुद्धा एक ऑफिस आहे. या ऑफिसमध्ये आपण तुमची सर्व ॲडमिशन प्रोसेस कंप्लीट करून देऊ. एवढंच या निमित्तानं सांगून हा व्हिडिओ आवडला तर आपल्या इतर मित्रांना आपण पाठवा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपला हा व्हिडिओ लाईक करा. एवढंच या निमित्तानं सांगून आजचा हा व्हिडिओ संपूया. त्याचबरोबर MCCच्या ऑल इंडिया कोट्याच्या DEEMED युनिव्हर्सिटीमधील हा तिसरा व्हिडिओ भारत देशातील एकूण 52 किंवा 51 युनिव्हर्सिटीमध्ये महाराष्ट्र राज्यामधील, त्यानंतर कर्नाटक राज्यामधील असणाऱ्या सर्व, त्याचबरोबर इतर पॉंडिचेरी आणि ते तमिळनाडू, चेन्नईच्या या परिसरात असणाऱ्या संपूर्ण 16 कॉलेजेसचा डिटेल लेखाजोखा. याचा कट ऑफ मी तुम्हाला सांगितलेलं नाही. याचा कट ऑफ दरम्यान 200-250च्या आसपास असतो. जसं जसं राऊंड पुढे जाईल तसं तसं कट ऑफ वाढत जातो. जस्ट इलिजिबल असणाऱ्या विद्यार्थ्यांना सुद्धा इकडे ॲडमिशन मिळू शकतं आणि ती करण्याची प्रोसेस आपल्या टीम करिअर मेकिंग गायडन्सच्या माध्यमातून निगोशिएशन फी 24-25 लाखाची फीस तुम्हाला 16 लाख ते 19 लाख पर इयरमध्ये करून घेतो. पहिल्या राऊंडमध्ये ते 18-19 असते, शेवटच्या राऊंडापर्यंत 16 लाखापर्यंत होऊ शकते. ज्यांचे जास्त मार्क्स आहेत त्यांना आत्तासुद्धा Fees Negotiation होऊ शकतं 17 लाखापर्यंत वगैरे. ती प्रक्रिया आत्ता ह्या वर्षीसुद्धा रजिस्ट्रेशन बुकिंग करण्याची प्रक्रिया चालू झाली आणि खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी आपल्याकडे रजिस्ट्रेशन करून बुकिंगची प्रोसेस झालेली आहे. एवढंच या निमित्तानं सांगून आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.